श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुमच्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा दीपावली लक्ष्मी पूजन. लक्ष्मीपूजन अगदी साध्या सोप्या पद्धतीने कसे करायचे याबद्दलच आपण जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असता लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा बघा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. अगदी आता दीपावलीचा सगळ्यांनाच संभ्रम म्हणजे एक प्रश्न पडलेला आहे की अमावस्या वीस ऑक्टोबरला देखील आहे, मग आपण लक्ष्मीपूजन कधी करायचं? तर बघा वीस ऑक्टोबर आणि एकवीस ऑक्टोबर या दिवशी देखील लक्ष्मीपूजन म्हणजे आपल्याला लक्ष्मीपूजन जे अमावस्या वीस ऑक्टोबरला पण आहे आणि एकवीस ऑक्टोबरला पण आहे, पण आपल्याला लक्ष्मीपूजन करायचं आहे एकवीस ऑक्टोबर वार वार आलेला आहे मंगळवार, या दिवशी आपल्याला लक्ष्मीपूजन जे आहे तर ते करायचं आहे. बघा आता लक्ष्मीपूजन करत असताना आपल्याला चुकूनही काळ्या रंगाची साडी जी आहे ती अजिबात घालायची नाही. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी अगदी ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे. बघा उंबरट्याचे देखील हळदीचे लेपन करायचे आहे. बाहेर छान माता लक्ष्मीचे पावलं तसेच उंबरट्याचे पूजन, दरवाजावरती स्वास्तिक, शुभ लाभ लिहून घ्यायचं आहे, पूजा करायची आहे. मग आपण महिलांना सर्वांनाच बघा दीपावलीचे स्वयंपाक वगैरे खूप काम राहतं. मग अशा वेळेस अगदी आपल्याला दुपारी तीनच्या नंतर वेळ मिळाला तर आपण ही पूजा मांडणी अगदी सहज करून ठेवू शकतो आणि त्यानंतर आपला स्वयंपाक आवरल्यावर सायंकाळी प्रदोष काळामध्ये आपण पूजन केलं तरी देखील चालेल. मात्र आपल्याला पूजा जी आहे ती अगदी छान नियमानं करून घ्यायची आहे. आता पूजेमध्ये लागणारं जे साहित्य आहे ते तुम्हाला अगदी समोरच दिसतंय. बघा फळं घ्या, आपल्याला थोडेसे जेवढे काही आपल्याकडे पैसे असतील अगदी अकरा रुपये घेतले तरी देखील चालतात, असं काही बंधन नाहीये. आपल्याला ही वही जी आहे ती अवश्य लागणार आहे. आणि त्यानंतर बघा माता लक्ष्मीचा हा फोटो आहे, तुमच्याकडे तुम्ही मूर्ती असेल मूर्ती घेतली तरी देखील चालते. बघा माता लक्ष्मीचा फोटो घेतलेला आहे, माझ्याकडे लक्ष्मीनारायणाचा फोटो आहे तो देखील घेतलेला आहे. बघा आता जिथे माता लक्ष्मीची पूजा होते तिथे भगवान विष्णू तर असायलाच पाहिजेत ना, म्हणून मग भगवान विष्णूंची देखील फोटो म्हणजे माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू दोघं सोबत आहेत असा माझ्याकडे फोटो आहे, मी तो देखील पूजेमध्ये घेतलेला आहे. आता आपल्याला बघा कळस मांडायचा आहे पूजेमध्ये.
तसेच बघा पाच किंवा सात राशी देखील मांडायच्या असतात. आज जो पूजेमध्ये सगळ्यात महत्त्वाचा माता लक्ष्मीला आपल्याला धने देखील आवर्जून घ्यायचे असतात. बघा धने देखील घेतलेले आहेत. आपल्याला इथे नागलीचे पानं लागणार आहेत प्रत्येक देवी देवतांचे पूजन करण्यासाठी. तर चला मग आता पूजा मांडणी कशा पद्धतीने करायची हे अगदी सविस्तररित्या आपण जाणून घेऊयात. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चला मग आपण आता व्हिडिओला सुरुवात करू. सगळ्यात अगोदर तुम्हा सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आता बघा इथे मी दिवा लावून घेतलेला आहे. तसेच बघा लक्ष्मीचा फोटो, लक्ष्मी नारायणाचा फोटो घेतलेला आहे आणि आपल्याला गणपती बाप्पा, श्रीयंत्र म्हणजेच माता लक्ष्मी असेल तरी देखील चालेल आणि आपल्याला कुबेर देवता आणि सर्व देवी देवतांचे पूजन करायचे आहे. मग या पद्धतीने आपल्याला नागलीचे पानं जी आहेत ते दोन दोन चार ठिकाणी मी मांडून घेतलेले आहेत. आता बघा माता लक्ष्मीला लाल वस्त्र अतिशय प्रिय आहे, त्यामुळे लाल वस्त्र अगोदर अंथरून घ्या. स्वच्छ जागा पुसून त्यावरती स्वास्तिक काढले, त्यानंतर वस्त्र अंथरलं आणि त्यानंतर छोटासा पाठी फोटो वगैरे ठेवण्यासाठी घेतलेला आहे आणि माता लक्ष्मीचा फोटो, लक्ष्मीनारायण, दिवा या सगळं जे काही घेतलेलं आहे बघा त्याला आपल्याला वस्त्रमाळ घालून घेतलेली आहे, हळदी कुंकू देखील लावून घेतलेला आहे. आणि कोणत्याही पूजेची जी सुरुवात करायची असते ती आपल्याला दिवा लावून सुरुवात करायची असते, जेणेकरून आपण जी काही पूजा करतो ती आपली देवांपर्यंत पोहोचते. आता बघा दिव्याला देखील हळदी कुंकू लावून घ्यायचा आहे. माता लक्ष्मीचा फोटो आणि लक्ष्मीनारायणाच्या फोटोला देखील हळदी कुंकू लावून घेऊयात. आता आपण गणपती बाप्पांचा आपण अभिषेक करून घेऊयात. आता बघा कोणत्याही पूजेची सुरुवात ही गणपती बाप्पांच्या पूजेनेच आपण सुरुवात करतो. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्य सुसर्वदा. म्हणजे आपले बघा जे आपण कार्य करायला जी कोणती पूजा करायला सुरुवात केलेली आहे तर ती आपली निर्विघ्नपणे अगदी पार पडते. आता गणपती बाप्पांचा अभिषेक करून झालेला आहे. आपण आता गणपती बाप्पांची अगोदर छान पूजा करून घेऊयात. आता गणपती बाप्पांची मूर्ती बघा इथं दोन नागलीच्या पानावरती अक्षदांची रास ठेवली आणि त्यावरती गणपती बाप्पांची मूर्ती जी आहे ती ठेवून घेतलेली आहे. हार असेल तुमच्याकडे हार घालून घ्या. हळदी तसेच कुंकू गणपती बाप्पांना लावून घ्यायचे आहे, फूल वाहून घ्यायचे आहे आणि आपले गणपती बाप्पांची जी काही पूजा आहे ती अगदी व्यवस्थित झालेली आहे. आता यानंतर तुमच्याकडे माता लक्ष्मीची मूर्ती असेल ती घ्या. तुमच्याकडे माता लक्ष्मीचं समजा नसेल तर सुपारी जरी तुम्ही घेतली तरी देखील चालेल माता लक्ष्मीची मूर्ती स्वरूप. आता इथे माझ्याकडे श्रीयंत्र आहे. मग श्रीयंत्राची पूजा करून आता श्रीयंत्र हे देखील माता लक्ष्मी लक्ष्मीचं आसन आहे. मग श्रीयंत्रावरती अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना अगदी तुम्ही बघा लक्ष्मी गायत्री मंत्र म्हटला किंवा मग नवार्णव मंत्राचे मठ पठण केले तरी देखील चालेल. आता बघा या पूजामध्ये श्रीयंत्र हे आपल्याला घ्यायचं आहे. श्रीयंत्र प्रत्येकाच्या घरामध्ये असायलाच पाहिजे. बघा तुमच्या घरी नसेल तर दिवाळी लक्ष्मीपूजनाचा अतिशय शुभ मुहूर्त आहे, तुम्ही नक्कीच श्रीयंत्र घरी घेऊन या आणि स्थापना करू शकता. आता बघा श्रीयंत्र देखील ठेवून घेतलेलं आहे. श्रीयंत्र असेल तर आपल्याला अगदी दररोज कमळाचे फूल व्हायचे असते. मग कमळाचे फूल तर वाहणं शक्य होत नाही आपल्याला, मग कमलगट्ट्याची माळ श्रीयंत्राभोवती राहू द्यायची. माझ्याकडे गजलक्ष्मीच्या मूर्ती होत्या त्या देखील ठेवून घेतलेल्या आहेत. आता श्रीयंत्राला देखील आपण हळदी कुंकू फूल वाहून घेऊयात. तसेच गजलक्ष्मीची मूर्ती देखील आपल्या देवघरात असणं खूप महत्त्वाचं आहे, कारण की बघा आपल्याकडून होईल तेवढी देवाची सेवा व्हायलाच पाहिजे. आता यानंतर बघा आपल्याला कुबेर देवता म्हणून आपल्याला एक कुबेर देवताची म्हणून आपण ही सुपारी घेतलेली आहे. बघा ताटामध्ये बघा तुम्हाला दिसत असेल. आता ह्या कुबेर देवता म्हणून आपण या सुपारीचा अभिषेक करायला आहोत. मग तुम्ही कुबेर मंत्र म्हणू शकता, तसेच कुबेर देवताचे आपल्याला नामस्मरण स्मरण करायचे आहे आणि अभिषेक करून लक्ष्मी पूजनामध्ये गणपती बाप्पा, माता लक्ष्मी आणि कुबेर देवतांचे देखील पूजन करायचे असते. आता बघा ह्या कुबेर देवतांची सुपारी ठेवण्यासाठी देखील दोन नागलीचे पानं घ्यायचे, त्यावरती अक्षदांची रास आणि बघा इथे अभिषेक करण्यासाठी मी वेगळी सुपारी घेतली होती, पण आता ती मोत्यांची आहे, आपल्याला त्याचा अभिषेक करता येणार नाही, म्हणून मग मी तिथं ती ठेवून घेतलेली आहे. बघा यानंतर हळदी कुंकू तसेच फूल देखील आपल्याला वाहून घ्यायचं आहे. आणि आपल्याला यानंतर बघा सर्व देवी देवतांची सुपारी म्हणून म्हणजे अगदी सर्व देवी देवतांचे नामस्मरण करून आपल्याला त्यांना देखील समजा पूजेला या असं आवाहन करायचं आहे. आणि आपल्याला बघा एक सर्व देवी देवतांची आपल्याला असं म्हणायचं की हे सर्व देवी देवता आहेत असं त्यांचं स्वरूप म्हणून एका सुपारीचा आपल्याला अभिषेक देखील करायचा आहे आणि पूजा देखील करायची आहे. बघा आता त्यासाठी देखील दोन नागलीचे पानं घ्यायचे आहेत, त्यानंतर तांदळांची रास मांडायची आहे आणि आता एक ताटामध्ये बघा सुपारी आहे आणि त्या सुपारीवरती आपल्याला अभिषेक करायचा आहे. त्यावेळेस बघा आपल्याला जेव्हा आपण सुपारीवरती अभिषेक करणार आहोत तेव्हा आपल्याला सर्व देवी देवतांचे स्मरण करायचे आहे आणि आता या सुपारीवरती आपल्याला अभिषेक करायचा आहे. बघा आता ही सुपारीवरती अभिषेक करत असताना आपण मनातल्या मनात ध्यान करायचं आहे सर्व देवी देवतांचे.
आणि आता ही सुपारी देखील स्वच्छ पुसून या दोन नागलीच्या पानावरती तांदळाची रास मांडून तिथं आपल्याला या सर्व देवी देवतांच्या स्वरूप सुपारी जी आपण पूजा केली त्या सुपारीची आपल्याला स्थापना करायची आहे. तसेच बघा, या लक्ष्मीपूजनाच्या दिवशी या सर्व मूर्त्या असणं आवश्यकच आहे. आता तुमच्याकडे गजलक्ष्मी नसेल, श्रीयंत्र नसेल तर तुम्ही सुपारी घेतली तरी देखील चालेल. अगदी गणपती बाप्पा स्वरूप म्हणून सुपारी घेतली पूजेमध्ये तरी देखील चालते, कोणताही संकोच करू नका. नागलीचे पानं नसतील तर तुम्ही आंब्याचे पानं जरी घेतले तरी देखील चालतात. आता बघा, आपल्याला हळदी कुंकू लावून घेतलेला आहे. तसेच कोणतीही पूजेला सुरुवात करण्याच्या अगोदर सगळ्यात अगोदर आपण आपल्याला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे बघा, आणि त्यानंतरच आपल्याला पूजेला जे काही आहे ती सुरुवात करायची आहे. आता यानंतर बघा, माझ्याकडे कवड्या आहेत. कवड्या देखील प्रत्येकाच्या देवघरात असायला पाहिजेत. आता आपण कवड्यांवरती देखील मग पांढऱ्या कवड्या असो किंवा मग पिवळ्या कवड्या असो, तुमच्याकडे पाच असू द्या, सात असू द्या, अकरा असू द्या, त्या देखील आपल्याला दिवाळी लक्ष्मीपूजनाच्या पूजेमध्ये आवर्जून घ्यायच्या आहेत बघा. म्हणजे हे एक पूजेचं साहित्यच आहे आपलं. मग आता कवड्यांवरती देखील आपल्याला अभिषेक करून घ्यायचा आहे. अगदी अभिषेक करत असताना देवीचे स्मरण करा, नवार्णव मंत्राचे पठण केले तरी देखील चालेल. आता नवार्णव मंत्र ओम एम रीम क्लीम चामुंडाय विच्चे, ओम एम रीम क्लीम चामुंडाय विच्चे या मंत्राचे पठण केले तरी देखील चालेल. अगदी कोणतेही मंत्र स्तोत्र असू द्या, स्वामींच्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये अगदी सर्व उपलब्ध आहे. त्यामुळे आपल्या सेवा त्या आपल्याकडून होणारच आहेत. बघा, ह्या पाच जी कवड्या आहेत त्या पांढऱ्या आहेत आणि मधातली जी कवडी आहे ती विष्णू कवडी किंवा मग ह्या कवडीला लक्ष्मी कवडी असं देखील म्हटलं जातं बघा. आणि या कवड्या जी आहेत त्या आपल्या देवघरामध्ये असायलाच पाहिजेत. माता लक्ष्मीला ज्या प्रिय वस्तू आहेत त्या जर आपल्याकडे असतील तर माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये कायमस्वरूपी स्थिर राहील. माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होईल. आता पूजेमध्ये घंटी देखील एक अविभाज्य घटक आहे. शंख देखील असायला पाहिजे, पण माझ्याकडे शंख नाही. मी नक्कीच या दिवाळीला शंख घेण्याचा प्रयत्न करणार आहे बघा. आता यानंतर बघा आपण कलश स्थापना करून घेऊयात. आता कलश स्थापना बघा, पूजेच्या अगदी तुम्ही सर्व देवांचे अभिषेक होण्याच्या अगोदर जरी तुम्ही कलश स्थापना केली तरी देखील चालेल, किंवा मग गणपती बाप्पा, श्रीयंत्र, कुबेर देवता, सर्व देवी देवतांची पूजा करून झाल्यानंतर जरी कलश स्थापना केली तरी देखील चालेल. असं काही नाही की अगोदरच करायला पाहिजे, कारण की ही सर्व पूजा आपली चालूच आहे. त्यामुळे असा तुम्ही मनामध्ये काहीच म्हणजे शंका आणू नका.
आता आपण कलश स्थापना केली, त्यामध्ये स्वच्छ पाणी घेतलं आहे, गंगाजल देखील त्या पाण्यामध्ये टाकलं आहे, एक सुपारी, हळदी कुंकू, अक्षदा, एक रुपयाचं नाणं आणि एक फूल त्या पाण्यामध्ये टाकलेलं आहे. त्यानंतर नागवेलीची पाच पानं घेतलीत आणि त्या त्यानंतर बघा अगदी पाण्याचा नारळ घ्यायचा आहे आणि अगोदर पूजेमध्ये वापरलेला नारळ घेऊ नका. दिवाळीच्या लक्ष्मीपूजनासाठी नारळ हा कलश मांडायचा आहे आपल्याला, मग नवीन नारळ तुम्ही घेऊन या आणि त्यानंतरच आपल्याला बघा हा जो कलश आहे तो आपल्याला मांडायचा आहे. आता यानंतर बघा अगदी धनत्रे धनत्रयोदशीच्या पूजेमध्ये देखील आपल्याला राशी मांडायच्या आहेत आणि दिवाळी लक्ष्मीपूजनाच्या पूजेमध्ये देखील आपल्याला धान्यांच्या राशी मांडायच्या आहेत, कारण की बघा धान्यांची देखील आपल्याला पूजा करायची आहे. माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने आपल्या घरामध्ये अन्नधान्याला कधीही कमतरता भासणार नाही आणि एक कृतज्ञता व्यक्त करायची आहे आपल्याला या धान्याबद्दल देखील आणि आपल्याला या धान्याचे देखील पूजन करायचे आहे. मग आता या धान्यामध्ये बघा तुम्ही तुमच्या घरामध्ये समजा तांदूळ तर प्रत्येकाच्या घरात असतात, अगदी साखर घेतली तरी देखील चालेल, साबुदाणा घ्या, मूग डाळ घ्या, ज्वारी, गहू, हरभरे असतील तर हिरवे मूग, या प्रकारे बघा अगदी अकरा राशी तर सहज होऊन जातील. जवस देखील राशीमध्ये घेतलं तर चालतं आणि आपल्याला या पूजेमध्ये धने देखील आवर्जून घ्यायचे आहेत बघा. या प्रकारे बघा आपल्याला राशी मांडायच्या आहेत. मग तुम्ही पाच राशी घ्या, सात घ्या, तुमच्याकडने शक्य होत असेल तर तुम्ही अकरा जरी राशी घेतल्या तरी देखील चालतात. आता काही भागामध्ये बघा हे बोळके आणत नाहीत बघा, नको म्हणतात नवीन काही करायला, कारण की बघा आपली जशी परंपरा आहे आपण त्याच पद्धतीने करण्याचा प्रयत्न करतो. पण काहीच संकोच नाही बघा, हे आपण बोळके जरी घेतले तरी आपण संक्रांतीला सुगड पूजनसाठी घेतोच ना, त्यामुळे नवीन ह्याच्यात काहीच घाबरण्यासारखं नाही. किंवा मग जरी तुम्ही हे बोळके आणले नाही तर अगदी वाटीमध्ये देखील आपण राशी मांडल्या का तरी देखील चालतील, पण राशी मांडण्याला देखील तितकंच महत्त्व आहे, कारण की बघा आपल्याला वर्षभर घरामध्ये अन्नधान्याची कमतरता कधीच भासणार नाही. त्यानंतर बघा आपण ह्या राशी ठेवल्या आहेत त्याची देखील आपल्याला पूजन करायचे आहे, हळदी कुंकू अक्षदा वाहून घ्यायचे आहेत. त्यानंतर बघा आपण इथं एक माता लक्ष्मीचं पा विड्याच्या पानावरती अगदी ओटीचं सामान ठेवल्यासारखं ओटीचं सामान ठेवले बघा, त्यामध्ये बांगड्या देखील आहेत, एक मणी सोन्यासारखा छोटासा एक काळा मणी देखील आहे, खोबरं, लेकूरवाळं, हळकुंड, सुपारी, खारीक आणि हळदी कुंकाच्या दोन पुड्या आहेत बघा. हे देखील आपल्याला आवर्जून पूजेमध्ये सहभागी करून घ्यायचं आहे. यानंतर बघा आता आपण दिवाळी हा सण दीपोत्सवाचा आहे. अगदी आपल्याला होईल तेवढे दिवे लावायचे आहेत बघा, कारण की बघा आपल्या जीवनामध्ये देखील याच प्रकारे प्रकाश येऊ दे अशी माता लक्ष्मीकडे प्रार्थना करायची आहे आणि अंधकार दूर होते. आता या पूजेमध्ये बघा तुम्ही बघितलं असेल, सगळ्यात अगोदर मीठ आवर्जून घ्यायचं आहे बघा, मीठ घ्यायचं आहे. त्यानंतर बघा लाह्या आणि बत्ताशे याला देखील खूप महत्त्व आहे, हे देखील आपल्याला घ्यायचं आहे. आता फराळाचं बघा, आता आपण लक्ष्मी पूजनामध्ये आपण जो काही घरामध्ये फराळ बनवू तो देखील आपल्याला नैवेद्य म्हणून ठेवायचा आहे. तसेच दिवाळी लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आता भागाभागानुसार प्रकार नक्कीच वेगळे असू शकतात, पण आमच्या भागामध्ये लक्ष्मीपूजनाला पुरणपोळीचा नैवेद्य देखील असतो. आपण जो काही फराळ करतो तो देखील ठेवला जातो आणि तुम्हाला सांगते फराळ देखील पुरणपोळीचा नैवेद्य देखील ठेवला जातो. आता ही एक महालक्ष्मीची वही आहे बघा. आपण एक तुम्हाला सांगते, मग शेतकरी असू द्या, व्यवसायवाले असू द्या किंवा आपण सर्वसामान्य यांनी सर्वांनीच ही लक्ष्मीपूजनाला ही वही आणायला पाहिजे आणि तिचे पूजन करायचे असते. आता माता लक्ष्मी किती चंचल आहे बघा, ती आपल्या घरामध्ये स्थिर राहण्यासाठी आपल्याला देवीकडे प्रार्थना करायची आहे आणि आपल्या घरातील ज्या देखील लक्ष्मी स्वरूप वस्तू आहेत त्यांची देखील पूजा करायची आहे. इथे बघा मी फळं घेतलेले आहेत. तसेच आपल्याला थोडंसं धन म्हणजे पैसे, लक्ष्मी माताच आहे ती एक लक्ष्मीच आहे, तिचे देखील आपल्याला पूजन करायचे आहे बघा. आता तुमच्याकडे पाच फळं घ्यायची प्रकार असतील, तुम्ही पाच फळं घ्या. माझ्याकडे जे फळं होते ते फळं मी पूजेमध्ये घेतलेले आहेत. आणि फराळामध्ये बघा फराळ देखील ठेवून घ्या आणि थोडेसे आपल्याला ड्रायफ्रूट देखील आपल्याला ठेवून घ्यायचे आहेत बघा. माता लक्ष्मीची पूजन आहे आणि त्यामध्ये ड्रायफ्रूटचा देखील अवश्य आपल्याला सहभाग जो आहे तो करून घ्यायचा आहे. आता ही जी काही पूजा आहे दिवाळी लक्ष्मीपूजनाची, ही पूजा कुटुंबातील अगदी आता तुम्ही आपण महिला वर्गाने जरी ही पूजा मांडून घेतली तरी देखील चालेल, पण जेव्हा आपण सेवा करणार आहोत तेव्हा जर तुमच्या पतीनं ऐकलं, कुटुंबातील समजा सर्व सदस्यांना ऐकलं तर नक्कीच सर्वांनी आसन घेऊन हात जोडून बसा आणि कुणीतरी एक जणांनी सेवा करा, मग बाकीच्यांच्या कानावरती शब्द तर नक्कीच पडतेत ना. आणि आता बघा झाडू, शिरई, केरसुनी देखील म्हणतात, ही एक माता लक्ष्मीच आहे, ही देखील आपल्याला नवीन आणायची असते, हिचे देखील पूजन करायचे असते, कमलात्मक मंत्राचे पठण करायचे आहे आणि आपल्याला झाडूचे पूजन करून घ्यायचे आहे बघा. लक्ष्मी पूजनामध्ये सगळ्यात महत्त्वाची वस्तू झाडू देखील आहे. आता सेवा करताना बघा आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे श्री स्वामी समर्थ या मंत्राचे एकशे आठ वेळा पठण करायचे आहे.
श्री सुक्तचे आपल्याला फलश्रुतीसहित सोळा वेळा पठण करायचे आहे. माता लक्ष्मीचे पूजन आहे, मग माता लक्ष्मीला ज्या प्रिय सेवा आहेत त्या तर आपण करायलाच पाहिजेत, जेणेकरून आपल्या कुटुंबावरती माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद हा कायम राहील. मग आपल्याला श्री सुक्तचे पठण करायचे आहे, तसेच विष्णू गायत्री मंत्र देखील आपल्याला या दिवशी आपल्याला म्हणायचं आहे बघा. तर आता या सेवा करत असताना कुटुंबातील सर्व सदस्यांनी बसा, हात जोडून प्रार्थना करा देवीकडे की आमच्या घरामध्ये सुख, समाधान, शांती, समृद्धी लाभू दे आणि तुझा आशीर्वाद तू आमच्या घरामध्ये कायमस्वरूपी स्थिर राहा. माता लक्ष्मी किती चंचल आहे हे तर मी तुम्हाला वेगळं सांगायला नाही पाहिजे. आणि जे काही आपल्याकडे समजा धन आहे, जी धनप्राप्ती आहे ते देखील आमच्याकडे राहू दे, तसेच आमची उत्तरोत्तर प्रगती होऊ दे, हाती घेतलेल्या प्रत्येक कामात यश मिळू दे, अशी आपल्याला देवीकडे प्रार्थना करायची आहे. त्यानंतर बघा आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आरती करून घ्यायची आहे बघ. आता बघा आपल्याला जर तुम्हाला करणं शक्य होत असतील तर तुम्ही पाच आरत्या करा किंवा मग गणपती बाप्पाची आरती आणि महालक्ष्मी देवीची आरती जरी केली तरी देखील चालते.
एवढा तो डबा उचलता, तो डबा यायला लागला. हा, मी तर लय सगळं भारी घेतलंय बघ असं.
आता पाच आरत्यामध्ये बघा गणपती बाप्पाची आरती, महादेवाची आरती, देवीची आरती, तसेच महालक्ष्मीची आरती आणि एक पांडुरंगाची आरती घेतली तरी देखील चालते.
फुलांचं राहिलं ना पिल्या तरी घे. हा, बोलू शकतो आणि इथं ठेव, इथं ठेव.
आणि आरती करताना घरातील पती पत्नीनं दोघांना एकत्रित मिळून आरती करायची आहे.
हे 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 ह्या सोनपापडीच्या तिथं माझ्या इथं
अशा प्रकारे दिवाळीचा आपल्याला साध्या सोप्या पद्धतीने हे लक्ष्मीपूजन करायचे आहे.
ठेव.
तर बघा मी ज्या पद्धतीने माझ्या घरामध्ये लक्ष्मीपूजन करते त्या पद्धतीने मी तुम्हाला नक्कीच लक्ष्मीपूजा कशा पद्धतीने मांडायची, कोणत्या सेवा करायचा याबद्दल सांगण्याचा मी खूप प्रयत्न केलेला आहे.
नाही राहू दे, थांब शांत
माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा.
जाऊ
तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ, पूजा कशी वाटली हे देखील मला नक्कीच कमेंट करून कळवा, जेणेकरून बघा मला असे नवनवीन व्हिडिओ बनायला तुमचा एक कृपा आशीर्वाद तसेच एक प्रोत्साहन मिळतं मला.
लाव ना, लाव.
म्हणून बघा तुम्हाला मी एक विनंती करते, नक्कीच तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्कीच कळवा.
हम्म हम्म घेतलंय, सगळं घेतलंय आता.
व्हिडिओ हा जास्तीत जास्त तुमच्या कुटुंबातील सदस्यात, तुमच्या मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करते आणि व्हिडिओ थांबवते. धन्यवाद.